नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Thane Lok Sabha मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार राजन विचारे यांची हॅट्रिक व्हावी यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली असून तिसऱ्यांदा राजन विचारे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे इंडिया आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केला असून 10 वर्षात राजन विचारे यांनी विकास कामे केली याचा लेखाजोखा देत आहेत. यासाठी इंडिया आघाडीच्या वतीने ठाणे लोकसभा मतदारसंघातील विविध विभागात पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मेळावे सुरू केले आहेत. ऐरोली सेक्टर 5 येथील मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. यावेळी मोठ्या संख्येने इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर मला वाटतं सर्व सन्माननीय इथल्या नेत्या लोकांनी सांगितलं, त्यानंतर इथे त्याचा पुरावा म्हणून त्या ठिकाणी सादर केला गेला. आज संपूर्ण देशामध्ये ज्या परिस्थितीमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये कशा पद्धतीने या ठोकशाहीच्या मार्गाने सर्व कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील, तिकडे सर्व उद्योगधंदे बघितले असतील, उद्योगधंदे सुद्धा संबंध गुजरातमध्ये घेऊन गेलेले आहेत. मी खास इथे उल्लेख करेन की इथल्या निष्ठावंत कार्यकर्त्यामुळे, मग ते शिवसेनेचे असो, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, या कार्यकर्त्यांना खरोखरच त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. मी खास उल्लेख करेन आमचे MK Madavi साहेब, त्यांचं सर्व कुटुंब, मनोज हळदणकर असेल, या लोकांनी एवढं त्यांच्यावर ते अन्याय होऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांना तडीपार केलं गेलं आणि त्या ठिकाणी अख्खं कुटुंब त्या ठिकाणी शिवसेनेशी प्रामाणिक राहिले, उद्धव साहेबांशी प्रामाणिक राहिले. आमचा मनोज हळदणकर असेल, ही सर्व मंडळी कुठल्याही ह्याला घाबरली नाहीत. काही मंडळी आपले बघितले असेल, ठाण्याचे आमचे नेते पाय लावून पळाले, त्यांनी बघितलं असेल त्या ठिकाणी हे सर्व ईडी सीबीआयला घाबरून त्या ठिकाणी. आज तुम्ही बघितलं असेल की आज ज्या पद्धतीने आमचे केजरीवाल साहेब लढतायत, खरोखर कौतुक करायला पाहिजे की 3 वेळा मुख्यमंत्री झालेल्या माणसाला त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिमंडळातले अर्धे लोक त्या ठिकाणी जेलमध्ये ठेवलेले आहेत, परंतु तरी सुद्धा तो पक्ष अजून कोणी संपवण्याचा जरी प्रयत्न केला तरी तो पक्ष आजही उभा आहे आणि तिथे त्या लढतोय. त्याच पद्धतीने आपले सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, MK असेल, आमचा मनोज असेल किंवा इतर सर्व प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी हे करण्याचं काम त्या लोकांनी त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. परंतु कुठलाही कार्यकर्ता आमचा न डगमगता आज या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी मेहनत करतात दिवस रात्र. आणि मला विश्वास आहे की ही निवडणूक आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाची आहे. ही लढाई मला वाटतं अभी नहीं तो कभी नहीं, आणि ही शेवटची लढाई आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या काळामध्ये सुद्धा आपल्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं आणि त्याच पद्धतीने आज आपल्याला आपल्याच लोकांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आपल्याला लढायला लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने महागाई, या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत, आज कसं बसं घर चालवतात ते त्यांचं त्यांना माहिती आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज ज्या पद्धतीने या देशावरती आलेलं हे संकट आहे, संकटच म्हणायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे, या संविधानाच्या आधारे कित्येक वर्ष आपला देश त्या ठिकाणी चालू आहे आणि ते संपवण्याचं काम या माध्यमातून ही मंडळी करतायत. म्हणून ही लोकशाही टिकवण्यासाठी ही लढाई महत्वाची आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण नक्कीच या गोष्टीचा विचार करून या महाविकास आघाडी, इंडिया आघाडी याला यांच्या प्रत्येक उमेदवाराला आपण विजयी कराल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि मला परत एकदा तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी आपण द्याल आणि आपली निशाणी मशाल आहे आणि या मशाल निशाणीच्या समोर बटन दाबून मला परत तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.